पवार घराण्यातील नव्या वारसदाराची चर्चा, कोण आहेत युगेंद्र पवार? राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर पवार घराणंही राजकीयदृष्ट्या विभागलं गेलं. अजित पवार, पार्थ पवार एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला शरद पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार अशी विभागणी झाली. त्यात आता पवार घराण्यातील आणखी एक पुतण्या तरुण चेहरा राजकारणात उतरण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या सख्या भावाचे सुपुत्र युगेंद्र पवार शरद पवारांना साथ देण्याची शक्यता आहे. कुस्ती स्पर्धा आयोजनाच्या निमित्तानं युगेंद्र पवार यांच्या राजकारणातल्या एंट्रीची चर्चा सुरू झाली. कोण आहेत युगेंद्र पवार, पाहुयात. अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र आहेत. ते फलटण तालुक्यातील शरयू खाजगी साखर कारखान्याचं काम पाहतात. त्याचबरोबर ते विद्या प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेचे खजिनदार देखील आहेत. युगेंद्र पवार हे नेहमीच शरद पवारांसोबत असतात. युगेंद्र पवार हे बारामती कुस्ती संघाचे अध्यक्ष आहेत. श्रीनिवास पवार यांचे पुत्र युगेंद्र पवार हे देखील राजकारणात येण्याची लोकांमध्ये चर्चा असल्याचं बोललं जात आहे. मात्र त्यावर अद्याप शरद पवारांकडून शिक्कामोर्तब झालं नाही. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर युगेंद्र हे सिल्वर ओकवर शरद पवार यांना भेटायला गेले होते. युगेंद्र पवार सातत्याने शरद पवार यांच्यासोबत असल्यानं ते त्यांच्या गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे.